लोकसभा निवडणूक होत आहे. अशातच राजकीय वर्तुळात विविध घडामोडी घडत आहेत. मुंबईत काल रात्री उशिरा भाजपची महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीला अहमदनगरमधील भाजपचे नेते उपस्थित होते. माजी मंत्री राम शिंदे सागर बंगल्यावरच्या बैठकीला उपस्थित होते. राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील सागर बंगल्यावर बैठकीला उपस्थित होते. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुजय विखे आणि भाजप नेते हर्षवर्धन पाटील सागर बंगल्यावर या बैठकीमध्ये उपस्थित होते. या बैठकीनंतर राम शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. देवेंद्र फडणवीस यांच्या घरी झालेल्या बैठकीतील मुद्द्यांवर राम शिंदे यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली. अहिल्यानगर लोकसभेच्या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी बैठक झाली. या बैठकीला राधाकृष्ण विखे पाटील, sujay vikhe-patil हे उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासूनचे विषय होते. या निवडणुकीला सामोरं जायची इच्छा होती. मी भाजपचा कार्यकर्ता असल्यानं नेतृत्वानं उमेदवारीचा जो निर्णय घेतला तो मान्य आहे. त्या जागेसाठी इच्छुक होतो. आता अडचणीचं निराकरण झालं आहे, असं राम शिंदे म्हणाले. अबकी बार 400 पारचा नारा दिला आहे. त्यासाठी ही महत्त्वाची बैठक बोलावली होती. माझ्या मनातील प्रश्नांसाठी फडणवीस यांनी यशस्वी मध्यस्थी केली. आपलं दुःख आहे ते कुणीतरी समजून घेतंय. त्या नेतृत्वाचा आदेश मानला पाहिजे. अहिल्यानगरचा भाजपचा खासदार झाला पाहिजे, असं राम शिंदे म्हणाले. राम शिंदे नाराज असल्याची चर्चा होत होती. त्यावर पक्षीय पातळीवर वाद मिटले आहेत. वैयक्तिक मतभेद असले तरी निवडणुकीत ते काढायचे नसतात. पक्षानं दिलेला आदेश मानून अबकी बार 400 पारसाठी आम्ही तयार आहोत, असं राम शिंदे म्हणाले. देवेंद्र फडणवीस व्हेटो वापरला का, असा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा नाही, माझ्यावर व्हेटो वापरायची गरज नाही. पक्षाचा आदेश हा शिरसावंद्य असतात. मागील 5 वर्षाच्या काळातील इत्थंभूत चर्चा झाली. आजची बैठक यशस्वी झाली. गळाभेट झाली नाही, मात्र हस्तांदोलन झालं, असं राम शिंदे म्हणाले.